नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत Analyser.
नमस्कार.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्याबरोबर आहेत शौनक कुलकर्णी. आणि गर्दीचा आजार शहर बेजार अशी आपण जी सगळी एक मालिका सुरू केली होती नगर रचनेच्या संदर्भात, आणि त्याच्यातले वेगवेगळे पैलू आपण बघत होतो. काही भाग झालेले आहेत, तुमच्या पण चांगल्या प्रतिक्रिया त्याच्यामध्ये येत आहेत. आता हा पुढचा भाग आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. शौनक, आज मला जरा एक थोडासा वेगळा तुमच्या अकॅडमिक्सच्या पलीकडे जाऊनचा प्रश्न, म्हणजे उलट म्हणूयात आपण, ज्याच्यामध्ये बांधकाम हा विषय कमी करून बांधकामाच्या शिवायचा मुद्दा मला जरा जास्त, आणि मला तो पार अगदी महाभारताच्या काळातला प्रसंग आठवतोय.
हं. हं.
इंद्रप्रस्थ हा सगळा भाग जेव्हा पांडवांना मिळाल्याच्या नंतर त्यांनी ती सगळी झाडं आणि ते सगळं पूर्णपणे साफ करून तिथे आपली जेव्हा राजधानी वसवायचं सुरू केलं, आणि तेव्हा त्याच्यातले जे सगळे जीवजंतू बाहेर पळायला लागले आणि ते सर्पसत्र झालं, असं ती एक जुनी कथा आहे.
हं. हं. हं.
मला ते आधुनिक काळामध्ये असं वाटतं की जेव्हा आपण ही सगळी शहरं वसवली तेव्हा तिथलं म्हणून जे काही होतं, मग तिथल्या नद्या असतील किंवा छोटे ओढे असतील, तिथले प्राणी असतील, तिथले वृक्ष असतील किंवा पक्षी असतील, किंवा एखादा भाग असतो त्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट पद्धतीचे कीटक म्हणा किंवा पालीसारखे किंवा सरडे किंवा असे कितीतरी, किंवा काही ठिकाणी फुलपाखरं असतात.
हं. हं.
हे सगळे ज्या ठिकाणी नैसर्गिक जीव जे होते आपण आपल्यासाठी म्हणून त्यांना तिथून बेदखल केलं.
बरोबर.
आता मला असं उलट विचारायचं आहे की जेव्हा आता ही सगळं शहरीकरण झालेलं आहे, मोठ्या प्रमाणातला भूभाग आपण हा सगळा सिमेंट आच्छादित असं आपण त्याला म्हणूयात, तर आता जे नवीन पद्धतीने आता परत एकदा अशी एक चळवळ सुरू होती आहे, ती छोट्या प्रमाणात आहे की अगदी गच्चीवर का असेना आपण बाग करूयात, आपल्या प्रत्यक्ष गल्लीमधला एखादा भाग मुद्दाम त्यासाठी राखीव ठेवूयात, किंवा आपल्या घर आणि रस्ते ह्याच्यामध्ये काही आपण हे करूयात, किंवा शहरामधलाच एक भाग असा राखून ठेवता येऊ शकतो का, किंवा काही ठिकाणचे जे रस्ते फक्त सायकलीसाठीच केलेले आहेत किंवा पायी चालण्यासाठी केलेत, असं वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत.
फुलवायला पाहिजे. हं.
आणि विशेषतः युरोपमध्ये पण ह्या मोठ्या प्रमाणामध्ये ही चळवळ आता सुरू झालेली आहे.
हो.
याच्या बाबतीत थोडंसं आम्हाला काही सांगू शकशील का? आणि नंतर आपण हे बघूयात की प्रत्यक्षामध्ये हे कसं आणता येऊ शकेल, ही काय नेमकी चळवळ आहे. म्हणजे त्याला मी त्याला अर्बन ग्रीन मुवमेंट असं सोपं त्यातल्या त्यात करून सांगतो.
ओके. अ, या चळवळीचं नाव आमच्या भाषेमध्ये आहे garden city movement.
क्या बात.
Garden city movement हा भाग साधारणतः इंडस्ट्रियल रिव्होल्युशनच्या नंतर सुरू झाला.
हम्म.
म्हणजे काय होतं की एक विकासाची संकल्पना असते, तो ट्रेंड असतो की हे एक्स वाय झेड गोष्ट केली म्हणजे खूप तुम्ही मॉडर्न आहात, मॉडर्न दिसता. आणि मग तिने एक टोक गाठलं की पुन्हा दुसरी जी पारंपरिक मतं मांडणारी मंडळी आहेत, ह्याला लोक कंटाळले की ते इकडे झुकायला लागतात. असा तो पेंड्युलम सतत हलता असतो. तर इंडस्ट्रियल रिव्होल्युशन नंतर झालं असं की मेटल, काचा ह्यातून बांधली जाणारी स्मारकं, म्हणजे अगदी पॅरिसचा आयफेल टॉवर का छान म्हणायचं, कारण ते फक्त धातूपासून बनलेलं आहे वगैरे वगैरे. ह्याला एका टप्प्यानंतर लोक कंटाळले आणि मग एबिनेझर हावर्ड नावाच्या नगररचनाकारांनी इंग्लंडमध्ये एक मुवमेंट सुरू केली, तिचं नाव होतं गार्डन सिटी मुवमेंट.
हम्म.
त्यामध्ये त्यांनी संकल्पना अशी गृहीत धरली की मध्यभागी एक मूळ शहर जिथे आणि त्याच्यावर अवलंबून असणारी काही छोटी छोटी सॅटेलाइट टाउन्स,
म्हणजे आपण झालरपट्टा म्हणून आता म्हणतो ते आजूबाजूची शहरं, ठीक.
झालरपट्टा म्हणा किंवा हा आजूबाजूची शहर, समजा मुंबईसाठी बदलापूर असेल किंवा छत्रपती संभाजीनगरसाठी जालना असेल, तर अशी एक सात आठ शहरं सात आठ दिशांना अशी ठेवायची आणि मधला पूर्ण पट्टा हा एक रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून किंवा गार्डन म्हणून विकसित करायचं. मग त्याला जोडणारे रेल्वे कशा जातील, रस्ते कसे जातील, असं ती एक खूप डिटेलपर्यंत त्यांनी ती संकल्पना मांडली. उद्देश हा होता की जगात पहिल्यांदाच असं घडत होतं की पूर्ण आयुष्यात एखाद्या एखादी व्यक्ती तीस ते पस्तीस मैलांच्या पुढे प्रवास करते.
हम्म.
तोपर्यंत असं व्हायचं बरेचदा की एक व्यक्ती एखाद्या गावात जन्माला आली तर ती मरेपर्यंत त्या गावाच्या एक तीस पस्तीस मैलाच्या परिघामध्येच फिरायची. आता वाफेच्या इंजिनाच्या शोधानंतर असं झालं आणि इंडस्ट्रियल रेव्होल्युशनमुळे की जनता खूप दूरदूरपर्यंत यायला लागली, शहरं खूप मोठी झाली, बकालपणा भयंकर वाढला आणि मग आता ह्या ह्या आयुष्याला काही अर्थच नाही अशा एका टोकाकडे सगळं ते झुकलं. त्याला एक मॉडर्न रेनेझा सुद्धा म्हणतात. या रेनेझा जसं युरोपमधला एक काळ होता की जिथे प्रबोधनाचं युग आलं होतं तसं. तर मग ह्या काळामध्ये ही गार्डन सिटी मुवमेंट सुरू झाली आणि मग ह्याला धरून इंग्लंडातली बरीचशी शहरं त्यांनी त्या पद्धतीने वसवायला सुरू केली. अगदी भारतामध्ये सुद्धा इंग्रजांनी चित्तरंजन एक पश्चिम बंगालमधलं शहर आहे जिथं भारतीय रेल्वेची लोकोमोटिव्हची फॅक्टरी आहे इंजिन बनवण्याची, तिच्या बाजूची जे क्वार्टर्सची वसाहत आहे भारतातली पूर्ण, ही पूर्ण गार्डन सिटीला बेस करूनच ती पूर्ण वसाहत अशी गोल आकारामध्ये त्या पद्धतीने वसवलेली आहे.
क्या बात.
किंवा बऱ्याचशा छावण्या ज्या इंग्रजांनी पूर्ण भारतभर वसवल्या या गार्डन सिटी ह्याला धरूनच वसवल्यात. ह्यामध्ये संकल्पना अशी असते की आपल्याला जे शहर आपल्या लक्षात राहतं ते असं असतं की मी एका रस्त्याने निघतो तर माझ्या मेमरीमधलं शहर म्हणजे तो रस्ता असतो.
हम्म.
माझ्या मेमरीमधलं छत्रपती संभाजीनगर म्हणजे मी ज्या ज्या रस्त्यांनी प्रवास करतो त्या रस्त्यांवरून मला जे व्हिज्युअल्स दिसतात त्याला मी छत्रपती संभाजीनगर म्हणून कन्सीव्ह करत असतो.
ते रस्ते असतात.
तर ह्या नगररचनाकारांनी अशी एक संकल्पना विकसित केली की समजा एखादा पक्षी आहे तर पक्षासाठी हा सेम शहराचा नकाशा वेगळा असतो.
हम्म. ब म्हणजे पक्षाच्या डोळ्यातून आपण ते कसं बघू शकतो,
अगदी म्हणजे एखादा एखाद्या वसाहतीमध्ये, एखाद्या कॉलनीमध्ये खूप झाडांची संख्या आहे आणि दुसरी एखाद्या कॉलनीमध्ये घनता खूप जास्त असल्यामुळे झाडांची संख्या कमी आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की पक्षासाठी तो भाग अस्तित्वातच नाही. जसं आपल्यासाठी एखादी झोपडपट्टी अस्तित्वात नसते कारण आपण तिकडे रोज जातच नाही.
जातच नाही.
त्या पद्धतीने ही संकल्पना ती विकसित केली होती. आणि मग हे गार्डनचे पॅचेस कसे एकमेकाला कनेक्ट करत नेता येतील आणि मग ते नेटवर्किंग जेवढं जास्त वाढेल तेवढं गार्डन्स जास्त मोठे होतील, अशा पद्धतीने तो सगळा फ्लो मांडलेला.
मला एक थोडासा त्याच्यातून वेगळा प्रश्न असा मुद्दाम विचारायचा आहे की आपण शहरीकरण म्हणतो, आपण ती सोय म्हणतो, आपण ते सिमेंटीकरण असा जो शब्द मी वापरतोय, ह्याच्यामध्ये जो ड्रायनेस आहे, तू जो शब्द वापरला की मग त्याचा नंतर कंटाळा येतो किंवा ते मोनोटोनस होतं किंवा त्याचा वृक्षपणा किंवा बकालपणा. मला एक छोटासा थोडासा बालिश वाटणारा प्रश्न आहे किंवा असा आहे का की निसर्गाच्या शिवाय दुसरा कुठलाच जिवंत असा घटक नाही आणि आपण जेव्हा जेव्हा ज्या निमित्ताने निसर्गाच्या जवळ जाऊ, कुठलेही निमित्त असो ते, भले तुम्ही तुमचं संरक्षण ह्याच्यासाठी नवीन काहीतरी कृत्रिम रचना, घर वगैरे केलं असलं तरी आपल्याला खिडकी उघडतो, वारं यावं असं वाटतं, पाऊस यावं असं वाटतं, ऊन सुद्धा आपल्याला विशेषतः हिवाळ्यातलं ऊन हवा हवं असं वाटतं.
हं.
म्हणजे ही जी माणसाची प्रवृत्ती ह्याच्या ह्याला कारणीभूत आहे का?
बरोबर.
म्हणजे ही जी
माणसाची प्रवृत्ती ह्याला कारणीभूत आहे आणि अ, खूप मोठ्या म्हणजे आमच्याकडे स्टार आर्किटेक्ट्स असा एक शब्द आहे, स्टार आर्किटेक्ट्स, की जे खरंच खूप त्या पदाला जाऊन पोहोचले. अशा आर्किटेक्ट्सनी त्यांच्या रचनांमध्ये हे खूप आधीपासून करत आणलं. आपण काही भागांपूर्वी चंदीगडचं उदाहरण घेतलं होतं, की ली कॉर्बुझियर नावाचे एक फ्रेंच आर्किटेक्ट होते, त्यांनी ते शहर वसवलं.
हम्म
त्यांच्या ज्या काही रचना आहेत युरोपमधल्या, तर त्यांनी पाच नियम घालून दिले होते की मी काम करेन आयुष्यात तर ह्या पाच नियमातच. त्यातला एक नियम तर हाच होता की ज्या चौकोनी जागेवर किंवा ज्या काही जागेवर मी बांधतोय तर तिथलं गार्डन उचलून मी त्याच्या छतावर ठेवतोय. म्हणजे पृथ्वीसाठी जे, अ, ज्या आकारामध्ये तिथे वनस्पती होत्या त्याच आकाराच्या वनस्पती मी पृथ्वीला परत देतोय.
हम्म
तर मी असं समजतो की हे वास्तुशास्त्रातलं एक अद्वैत आहे. अ, ह्यामध्ये एक खूप सुंदर ओळ कवितेची अशी मला आठवते की त्या खिडकी पलीकडल्या झाडामध्ये आणि माझ्यामध्ये एक नाते आहे आणि वाऱ्याची एकच झुळूक आम्हा दोघांमधूनही जाते आहे.
वा, क्या बात.
तर हे अद्वैत टिकवण्याचा सगळ्याच चांगल्या वास्तुशास्त्रज्ञांनी सततच प्रयत्न केलेला आहे. ह्याला शहराच्या भूमिकेतून जर बघायचं झालं तर आपल्याला असं बघता येईल की बिल्ट स्पेसेस आणि अनबिल्ट स्पेसेस यांचं एक प्रपोर्शन राहायला पाहिजे. आम्ही असं म्हणतो की एका शहरामध्ये दहा टक्के ही जमीन पूर्ण शहराच्या ही रस्त्याला गेली पाहिजे.
हम्म
दहा टक्क्यापेक्षा खूप कमी जमीन काही शहरांमध्ये गेली आणि काही शहरांमध्ये ते प्रमाण जरा जास्त गेलंय.
जास्त
हे दोन्ही पण चालत नाही, ते दहाच असायला लागतं. तर तसंच एक प्रमाण आहे की तेवढ्या प्रमाणामध्ये गार्डन्स असायला पाहिजेत. जसं देशाची एक जमीन आहे पूर्ण आणि त्याच्या तेहतीस टक्के हे जंगल असायलाच पाहिजे असं आपण म्हणतो. तर ह्याला समांतर घेऊन जात जात एक मुद्दा असा मांडता येईल की आता काय होतंय की काही जे छोट्या आकाराचे देश आहेत, समजा श्रीलंका आहे किंवा जपान आहे किंवा इंग्लंड आहे, तर ह्यांच्यातलं अर्बनायझेशन आता अशा टप्प्याला जाऊन पोहोचलंय, पीकला पोहोचलंय, की त्या पूर्ण देशाच्या तीस तीस पस्तीस पस्तीस टक्के भूभाग हा फक्त शहरांनी व्यापलाय.
पीकला पोहोचलोय म्हणजे आता जागाच नाहीये जास्त.
तर आता एक जमीन डेडिकेटेडली शहर आहे आणि ही उरलेली जमीन आता जंगल आहे आणि ही उरलेली जमीन आता हिला शेती म्हणा किंवा एन ए हा जो सामान्य भाषेतला शब्द आहे की अकृषक जमीन केली आणि आता तिथे काहीतरी बांधकाम करा, अशी सरमिसळ करणं आता खूप अवघड होत चाललंय.
नॉन ॲग्रिकल्चर शक्य नाही.
त्यामुळं आता म्हणजे ह्याला डिस्टिंग्विश स्पेसेस ठेवण्यापेक्षा हे सगळं एकत्र घालता येईल का, असा एक विचार पुढे यायला लागलाय. लंडन हे जगातलं पहिलं असं शहर झालंय की जे स्वतः एक रिझर्व्ड फॉरेस्ट आहे, शहरच रिझर्व्ड फॉरेस्ट आहे.
हम्म शहरच.
कारण तुम्हाला वेगळं जंगल, पुन्हा वेगळं शहर, पुन्हा वेगळी शेती असे ठेवण्यासाठी आता जमिनी शिल्लक राहत नाहीयेत. इतकी लोकसंख्या अफाट वाढत चालली आहे. तर मग ह्या पद्धतीने ह्या प्रश्नाकडे बघत जावं लागणार आहे.
म्हणजे मला असं विचारायचंय, मग आता जे शहरामधले नवीन जे सगळे असे काय म्हणता येईल मोठ्या वसाहती वसतायत, म्हणजे ज्यांना अगदी जेव्हा छोटे एखादा प्लॉट घेऊन किंवा दोन तीन प्लॉटमध्ये एखादा अपार्टमेंट बांधणं छोटी गोष्ट आहे, पण जेव्हा किमान हजार वसाहतीचं एक तुम्हाला असा भूभाग विकसित करायचा आहे शहरामध्ये ठरून ठरून ती जमीन घेऊन वगैरे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला असा विचार करावा लागेल की ह्याच्यातला इतका भाग आपल्याला जाणीवपूर्वक हा इमारतीसाठी ठेवायचा, इतका भाग खुला ठेवायचा आहे.
हं. हं. हो. हो. तर त्याचे काही सरकारी नियमही आहेत की जसं मी आता सांगितलं रस्त्यासाठी दहा टक्के, तसं ओपन स्पेससाठी सुद्धा दहा टक्के असा नियम आहे. पण लूपहोल्स प्रत्येक गोष्टीमध्ये असतात, तसे ते इथेही वापरल्या जातात. होतं काय माहिती का, की समजा एखादी वसाहत असलेल्या वसाहतीला जोडून जोडून शहर मोठं मोठं होत जातं आणि मग रस्त्यात येतं ते किती वर्ष डेव्हलप झालेली ती परिसंस्था आहे, मग तो प्रश्न तिथे सुरू व्हायला लागतो. मुंबईतला जो आरेचा कारशेडचा जो प्रश्न होता की एकोणीसशे पासष्ट पर्यंत आरेची जमीन ही एक व्हॅकंट लँड लँड म्हणून दाखवली होती, आहे तर तिथे जंगल, नंतर ती दुग्ध उत्पादनासाठी म्हणून दाखवल्या गेली की इथे चराऊ क्षेत्र तयार करा आणि इथे दुग्ध व्यवसाय वाढवा.
दिल्या गेली
नंतर काही वर्षांनी हळूहळू जेव्हा खूपच मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंटचा लोड आला त्यावेळेला त्यातला काही छोटा तुकडा घेऊन मग तिथे मेट्रोसाठीचं कारशेड वगैरे ठेवायचं. कारण ज्या वेळेला ही शहरं वसली त्यावेळेला या नव्या सुविधा ज्या आजच्या काळातल्या आहेत त्या डोक्यात असणं शक्य नव्हतं आणि ह्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड नाही केलं तर त्या सर्व्हिस लाईन्स चालू शकत नाहीत.
नव्हत्या डोक्यामध्ये. याला जोडून मला एक छोटासा निसर्गाच्या बाबतीतला पण थोडासा उपप्रश्न म्हणून आपण तो शेवटी घेऊयात. माझ्या असं लक्षात आलं की ज्या पद्धतीनं माणसाला आजही निसर्गाशी तादात्म्यता आहे, गरज आहे, माणूस स्वतःचं नातं त्या निसर्गाशी जोडू पाहतोय, त्याच्या जोडून येणारा जो दुसरा विषय आहे तो सांस्कृतिक आहे.
हो.
माझं एक ऑब्झर्वेशन आहे, निरीक्षण आहे शहरामध्ये की जेव्हा खुल्या जागेमध्ये एखादं मंदिर उभं राहतं, त्याच्यातला धार्मिक भाग मी बाजूला ठेवतो थोड्या वेळासाठी, पण त्या मंदिराचा आणि त्या परिसराचा उपयोग त्या भागातल्या सांस्कृतिक कामांसाठी होतो.
हं, हं. बरोबर.
तर मंदिर असं न म्हणता मला एक छोटासा उपप्रश्न असा विचारायचा की जसं आपण रस्त्यासाठी जागा म्हणतो आहोत, जसं आपण निसर्गासाठी झाडांसाठी काही जागा म्हणतो, त्याच पद्धतीनं आपल्याला ही सगळीकडे बंदिस्त असायला पाहिजे असं नाही, पण ही जी खुली सभागृह म्हणतो त्याला किंवा खुल्या सांस्कृतिक जागा यांच्या बाबतीमध्ये काही एक विचार तुम्ही म्हणजे विचार तुम्ही करता आहात किंवा प्रत्यक्ष केलेला आहे असं काही आहे?
तो विचार असतो, त्याचे नियमही आहेत, ते पाळलेही जातात. पण फक्त भारतातल्या डेव्हलपमेंटचा पॅटर्न कसा आहे की एक कॉलनी वसते, तिथे साठ ते सत्तर टक्के घरं बांधकाम झाल्याशिवाय बेटरमेंट चार्जेस भरलेले असले तरी सुद्धा महापालिका नियमांनी बांधील नाहीये तिथं डेव्हलपमेंट करण्यासाठी.
बाकीच्या सगळ्या गोष्टी देण्यासाठी.
त्यामुळं होतं काय की एक कॉलनी आहे, आज तिथं घरं बांधल्या गेली आणि तिथे एक नवीन जोडप्यांचं असं कुटुंब तिथे सगळ्या कॉलनीमध्ये राहायला आली आहेत, कारण ते शहराबाहेर आहे. आता ती मुलं त्या मैदानात खेळतात वगैरे, तिथे कुठल्याही सोयीसुविधा नाहीत, चिखलाचे रस्ते आहेत, एक मोकळं मैदान पडलंय, तिथे खेळ चालू असतात वगैरे वगैरे.
हम्म
आता गोईंग फास्ट फॉरवर्ड दहा पंधरा वर्षांमध्ये जेव्हा शहर खूप पुढे जातं तेव्हा या कॉलनीचा नंबर लागतो की आता तिथं गार्डन गार्डन डेव्हलप होतं, आता तिथे रस्ते होतात, सगळं होतं.
हम्म
तोपर्यंत ही लहान मुलं मोठी होऊन दुसऱ्या शहरात शिकायला निघून जातात आणि पुढे निघून जातात. पण ते घर काही लगेच विकल्या जाऊन दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होत नाही आणि हा खेळ कंटिन्यू चालू राहतो. सध्या नगररचनेमध्ये ही एकमेव गोष्ट बऱ्यापैकी अडचणीची ठरतीये की ह्या क्षणी शहरामध्ये नव्याने आलेल्या आणि ज्यांना गरज आहे तिथपर्यंत सर्व्हिस ते त्या जागेवर पोहोचेपर्यंत ते नागरिकच शहर सोडून पुढच्या ठिकाणी गेलेले असतात,
तिथून गेलेले असतात. म्हणजे एक मधला खूप मोठा टप्पा निघून जातो की ती एक पिढीच्या पिढी अक्षरशः पुढे सरकते.
निघून जातो. आणि मग आता तिथे जे कोणी राहतात त्यांना कदाचित त्या इन्फ्रास्ट्रक्चरची आता तेवढी गरजच नाहीये. त्यांच्यासाठी ते गार्डन म्हणजे फक्त एक शोभेची वस्तू आहे, देखणी, की ती बघायची आहे फक्त बाल्कनीमधून, तिथं खेळायला कोणी जात नाही.
हो, उलट बरोबर आहे. मग त्याच्यामुळे आपल्याला त्याला पर्याय म्हणजे पूर्णच्या पूर्ण ती सगळं वसाहत झाल्याच्या नंतरच हे करता येईल.
अगदी.
शेवटचा मला एक प्रश्न विचारायचा आहे की प्रत्यक्षामध्ये आपल्याकडे असे प्रयोग कुठं कुठं झालेले आहेत आणि त्यातल्या त्यात चांगल्या पद्धतीनं, म्हणजे आपण हे मांडतो बऱ्याचदा ते कागदावरती असतं, अकॅडमिक पातळीवरती असतं, पण जिथे बऱ्यापैकी हिरवळ म्हणा, मोकळी जागा म्हणा, खुलेपणा म्हणा, त्याच्यानंतर मी म्हणतो तसे काही सांस्कृतिक ठिकाणं म्हणा खुल्यामधली, असंच प्रत्यक्षामध्ये सध्या भारतामध्ये कुठे कुठे आढळतं किंवा Maharashtra तील?
भारतामध्ये हां, ह्यासाठी एका शहराचं नाव घेता येणार नाही, पण सगळ्या विधानसभांनी हळूहळू करत एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये काही कायदे पारित करत नेले, ज्याला टाउन प्लॅनिंग ऍक्ट्स म्हणतात.
हम्म हम्म
त्यामध्ये असं होतं की एक एक कॉलनी वसवत नेताना त्यात काही नियम बनवले गेले की तुम्ही इतक्या पर्सेंटेजमध्ये जागा ह्या कॉलनीमधली ह्या ह्या गोष्टीसाठी सोडायलाच पाहिजे. ती तशी सोडत गेले. आणि मग जेव्हा हे लक्षात येत गेलं सरकारच्या किंवा योजना करणाऱ्यांच्या की ह्या जागा फक्त मोकळ्या सुटतात आणि तिथं काहीच होत नाही, पुढची डेव्हलपमेंट होत नाही, तेव्हा आता असं झालंय की आधी तुम्ही ती डेव्हलपमेंट करा. आता सरकारनी बरेच नियम असे बदललेत की सांडपाण्याची जिम्मेदारी सरकारची नाही, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जिम्मेदारी सरकारची नाही, ती जी काही टाउनशिप आहे त्यांचीच ती मालकी असेल की त्यांनीच ते सगळं करायला पाहिजे.
हम्म हम्म त्याच्यावरती प्रक्रिया सगळी त्यांनी घ्यायची.
तसंच खुली मैदानं, त्याच्यामधले ओपन स्पेसेस डेव्हलप करणं, त्याला गार्डन म्हणून म्हणा किंवा तुम्ही म्हणताय तसं सभागृह म्हणा, हे सगळं डेव्हलप करणं, त्याचा वापर घडवून आणणं, ही सगळी जिम्मेदारी सरकारची नसून त्या त्या संस्थेची राहील.
सांस्कृतिक सभागृह किंवा खुला सुद्धा आहे.
त्याला गेटेड कम्युनिटीज हा एक नवीन शब्द आता प्रचलित होत चाललाय की ती एक कम्युनिटी असते, तिला एक दरवाजा असतो, गेट असतं, त्या गेटवर वॉचमन असतो आणि आतमध्ये एक वेगळंच विश्व असतं.
हम्म. ती पूर्ण वसाहत हा त्यांची सगळी असते.
तर ह्या गेटेड कम्युनिटीज म्हणजे आता त्या नगररचनेचा एक नवीन पॅटर्न डेव्हलप होत चाललाय की नगररचना म्हणजे काय, की तुम्ही फक्त झाडाचं खोड बनवायचं, फांद्या बनवायच्या, ब्रँचिंग होऊन पुढचे पुढचे जे बंडल्स आहेत ते ह्या गेटेड कम्युनिटीज त्याला आपोआप लगडतील, असा एक पॅटर्न बनत चाललाय आणि त्याचे भयंकर विचित्र दुष्परिणाम शहरांवर दिसणं आता चालू झालंय.
वा, क्या बात.
मला वाटतं की आपण पुढच्या भागामध्ये ह्याच्यावर अगदी चर्चा करूया.
बिलकुल. आपण फार चांगल्या पद्धतीनं हा जो जो वेगळा विषय आहे की आपण बांधकामांचा विचार विचार करतो, पण खुल्या जागा ज्या आहेत त्यांचा निसर्गाचा आणि सांस्कृतिक असा सगळा एकत्रित विचार करून आपल्याला शहराची वाढ करावी लागेल. अन्यथा माणसं म्हणजे गर्दी नाही नुसतं. माणसाच्या ज्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या ज्या काही गरजा आहेत, जसं तुमच्या घरामध्ये वयस्कर माणसं आहेत की त्यांना फक्त औषध पाणी केल्यानं भागणार नाहीये, किंवा छोटी मुलं आहेत त्यांची फक्त तथाकथित चांगली शाळा घेतली त्याला किंवा त्याला सायकल घेऊन दिली किंवा खेळणं देऊन गेला असं नाही होणार. त्याला खेळायला प्रत्यक्ष मैदान लागेल, त्याला आजूबाजूला तसं पोषक वातावरण लागेल, किंवा ज्येष्ठांसाठी सुद्धा संध्याकाळी जाऊन बसायला अशी कुठली तरी जागा असली पाहिजे, किंवा त्यांच्या समवयस्कांशी गप्पा मारायला त्यांना मोकळेपणा असला पाहिजे. असे खूप पैलू आहेत की ज्याचा साचेबद्ध पद्धतीनं विचार करता येत नाही. ह्या गोष्टी बऱ्याचदा अकॅडमिक्समध्ये असतात किंवा काही गोष्टी नसतानाही आपल्याला त्याचा विचार करावा लागतो, कारण की प्रत्यक्ष एक मनुष्य प्राणी म्हणून आपण त्याचा विचार करतो, फक्त प्राणी म्हणून नाही, किंवा नुसतं मनुष्य एक काहीतरी कम ग्राहक आहे म्हणून नाही. त्याचा एक मानवाच्या मानवी दृष्टिकोनातून त्याचा आपल्याला विचार ह्या सगळ्या नगररचनेमध्ये सुद्धा करावा लागतो. धन्यवाद. आपण पुढच्या भागामध्ये ह्याच्यातले ज्या सगळ्या अडचणी आहेत ह्या सगळ्यातल्या आणि अजून त्याच्यामध्ये येणाऱ्या जी आव्हानं आहेत नवीन ह्याच्यामधली सुद्धा, अगदी जागेपासूनची सुद्धा, जास्तीत जास्त जागा द्यायच्या म्हणले की तेवढा पैसा मोजावा लागतो आणि तेवढा पैसा मोजणारे लोक कुठं आहेत. चाळी निर्माण झाल्या त्या काही हौसेनं निर्माण झाल्या नाहीत, मजबुरी होती लोकांची एका ठिकाणीच रोजगारासाठी जमा होणं. त्याच्यामुळे ह्याच्यावरती नेमकं कसा मार्ग शोधायचा हे पण आपण बघूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.
नमस्कार.